कोकणामधील हापूस आंब्याचं उत्पादन घटलंय. हवामान बदलासह किडींच्या प्रादुर्भावामुळे उत्पादन घटल्याचं कळतंय. कोकणामधील हापूस आंबा उत्पादक आणि त्यामुळे चिंतेत आहेत. कोकणामधल्या हापूस आंब्याचं उत्पादन घटलेलं आहे. हवामानामध्ये झालेले बदल, त्याचबरोबर किडींचा झालेला प्रादुर्भाव या कारणांमुळे उत्पादन घटल्याची माहिती मिळते. कोकणामधील हापूस आंबा उत्पादक या प्रकारामुळे चिंतेत आहे.
मी आता या राहुल वर्तक यांच्या बागेमध्ये आलेला आहे. आपल्यासोबत राहुल वर्तक आहेत. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने कोकणातला हापूस आंबा घटता परिणाम व कशा पद्धतीने काय कारण आहे घटत चालल्याचं कारण आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. वर्तक साहेब नमस्कार, पुढारीत आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल की कोकणातला हापूस आंबा जो आहे की त्याचा प- प- घटत चाललेला, काय सांगाल?
कोकणातला आंबा घटण्याची खूप कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाच्या दोन कारणं म्हणजे एक तर हवामानात होणारा बदल, की थंडी वेळच्या वेळी पडत नाही, पडली तर उशिरा पडते, लवकर जात नाही. त्यानंतर जेव्हा आंबा तयार व्हायला होतो तेव्हा अवास्तव येणारी गरमी, ज्याच्यामुळे आंबा भाजून पडतो, साका होतो, फळ तयार न होताच पिकतो झाडावर. अशा अनेक कारणांमुळे आंबा आंब्याचं पीक घटत चाललं आहे. त्याचप्रमाणे कीड, ज्या आज कित्येक महागडी औषधं वापरून कीड आणि बुरशी बुरशीजन्य रोग जी महागडी औषधं वापरून सुद्धा आटोक्यात येत नाहीत. तसं त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण जे अख्ख्या कोकणाला सध्या भीती देते ते म्हणजे थ्रिप्स, त्याला फुलकिडेसुद्धा म्हणतात.